आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील दहिवड व चिंचवे या दोन गावांच्या सरहद्दीवरील चोर चावडी धबधबा परिसरात मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या पर्यटकांच्या मृत्यूमुळे या ठिकाणी काय उपाययोजना राबवण्यात येईल यासाठी चांदवड देवळाचे आमदार डॉ राहुल आहेर यांनी पाहणी केली. चोर चावडी येथे मागील काही वर्षांमध्ये अनेक हौशी पर्यटकांनी भेट दिल्याने हे ठिकाण सर्वत्र प्रसिद्ध झाले आहे. त्यातच काही हुल्लड पर्यटकांनी जीव धोक्यात घालून या ठिकाणी स्टंटबाजी केल्याने तेथे साधारण सहा ते सात तरुण पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. चोर चावडी येथे येणाऱ्या पर्यटकांना कशा पद्धतीने सुरक्षित ठेवता येईल यासाठी उपाययोजना होणे गरजेचे असल्याने त्या अनुषंगाने चांदवड देवळाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, उमराण्याचे माजी सरपंच चंदूदादा देवरे व इतर मंडळींनी या परिसराची पाहणी केली. शासन स्तरावर याबाबत काय उपाययोजना राबवण्यात येतील याबाबत आमदारांनी स्थानिक लोकांशी चर्चा केली व लवकरच या ठिकाणी उपाययोजना राबवण्यात येईल असे आश्वासन उपस्थित यांना दिले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.